म्हैसाळमध्ये कृष्णा नदी जलपर्णीच्या विळख्यात, जलपर्णीने पाणी दूषित होऊन जलचरांचा जीव धोक्यात. संथ वाहणाऱ्या कृष्णा नदी जलपर्णीच्या विळख्यात सापडली आहे. म्हैसाळ येथे जलपर्णीमुळे नदीचे पात्र गायब झाले आहे. म्हैसाळ पंपिंग स्टेशन येथे बंधाऱ्याजवळ पाणी दूषित झालेलं असून यामुळे जलचरांचा जीव धोक्यात आलेला आहे. कृष्णा नदीच्या पाण्याच्या पातळीत घट झाल्याने पाणी संथपणे वाहत आहे आणि त्यामुळे म्हैसाळ धरणावर जलपर्णीचा विळखा दिसून येत आहे. साथीचे आजार वाढण्याची शक्यता निर्माण झालेली असून कृष्णा नदीकाठच्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. नागरिक तसेच जलचरांचे आरोग्य धोक्यात आल्याने निसर्गप्रेमींकडून नाराजी व्यक्त केली जात आहे. पावसाळ्यापूर्वी नदीपात्रात स्वच्छता मोहीम राबवण्यात यावी अशी मागणी निसर्गप्रेमींनी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Mhaisal.